तुम्ही जरी लाखाने कमवत असलात तरी शेतीशिवाय पर्याय नाही. गावाकडील नाचना शेती. शेतकरी आज समृद्ध सुखी जीवन जगतो. शेती करणे हाच अंतिम पर्याय आहे. हा आहे चिन्याचा याल. शेतकरी ह्याचे खूप प्रमाणात उत्पादन घेतो. हे आहेत फुले. हे आहे झेंडू, मिरची व आपली भात शेती. शेतकरी आपल्या शेतामुळेच श्रीमंत असतो. पैसा तर सगळेच कमवतात, म्हणून शेती करा, गुलामी करू नका. #शेतकरी.